ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नांदणीत गटारी तुंबल्या, नांदणी ग्रामपंचायत सदस्यांनी एक दिवस स्वच्छतेसाठी द्यावा. नांदणी येथील गटारीत गावातील कचरा साचल्याने गटारी तुंबले आहेत, त्यामुळे सांडपाणी रस्त्यावरून वाहू लागले. याकडे ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष झाल्याचं चित्र येथे पाहायला मिळत आहे. गेली अनेक वर्षे या गटारीतून गावातील सांडपाणी धरणगुत्ती रस्त्याच्या बाजूने सोडलं जात आहे. या ठिकाणी काही अंतरावर गटार देखील बांधण्यात आली आहे. मात्र या गटारीची कधी स्वच्छता केली नसल्याने गावातील कचरा गटारीत जात असल्याने ही गटार पूर्ण भरली आहे. त्यामुळे सांडपाणी साचल्यानं याचा त्रास बाजूच्या शेतकऱ्यांना होत आहे. नूतन ग्रामपंचायत सदस्यांनी एक दिवस स्वच्छतेसाठी काढावा अशी मागणी केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी नांदणीहून संदीप इंगळे.